उस्मानपुरा परिसरात गुरुवारी रात्री एका महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केली. विवाहित मुलगी मित्रासोबत पळून गेल्यानंतर पोलिसांनी सहकार्य न केल्याच्या नाराजीमुळे तिनं टोकाचं पाऊल घेतल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. तर या घटनानंतर संतप्त नातेवाईकांनी या महिलेचा मृतदेह घेऊन थेट उस्मानपुरा पोलीस ठाण्यात ठिय्या दिला होता. मिळालेल्या माहितीनुसार मृत महिलेची 21 वर्षीय विवाहित मुलगी 8 नोव्हेंबरला परिचित मित्रासोबत घरातून निघून गेली होती. तिच्या पतीने उस्मानपुरा ठाण्यात बेपत्ता झाल्याची नोंद केली होती. नंतर ही मुलगी आणि तिचा मित्र बुलढाणा ग्रामीण पोलिसात हजर झाले. दोघांनीही स्वतः सज्ञान असल्याचे सांगत पालकांकडे किंवा पतीकडे परतण्यास नकार दर्शवला. तर उस्मानपुरा पोलिसांनी ही माहिती नातेवाईकांना दिल्यानंतर त्यांनी मुलीची भेट घेण्याचा आग्रह धरला. मात्र दोघेही सज्ञान असल्यामुळे गुन्हा दाखल करता येणार नसल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. या व्यथित आईनं घरात एकट्याने गळफास घेतला. या घटनेनंतर नातेवाईकांनी मृतदेह पोलीस ठाण्यात आणून आत्महत्येस कारणीभूत ठरलेल्या युवकावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. दरम्यान पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त मनीष कल्याणकर, इतर अधिकारी ठाण्यात दाखल होऊन मध्यस्थी केली. अखेर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवल्यानंतर नातेवाईक शांत झाले. या दरम्यान नातेवाईकांनी पोलीस निरीक्षक संग्राम ताटे, सहाय्यक निरीक्षक शिवाजी चौरे आणि कर्मचारी दिलीप खिल्लारे यांच्या विरोधातही तक्रार दिली. महिलेने मदत मागूनही पोलिसांनी सहकार्य न केल्यामुळे ही घटना घडल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला. त्यानंतर तरुणीचा मित्र आणि त्याच्या नातेवाईकांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा पोलिसांनी दाखल केला आहे. वैभव बोर्डे, पार्वती बोर्डे, विशाल बोर्डे, मनीषा पवार, नंदू पवार, राजेंद्र पवार, गौरव बोर्डे आणि केसरबाई दगडू बोर्डे अशी आरोपींची नावे आहेत.
8 तारखेच्या रात्री 20 वर्षीय महिला मिसिंग झाल्याबाबतची कंप्लेंट आलेली असल्यामुळं 9 तारखेला मिसिंग दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये तपास सुरू आहे. त्या मिसिंग महिलेच्या आईनं आज रोजी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि त्या भावाच्या तक्रारीवरून BNS 108 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता तपास पुढील अधिक सुरू आहे.
आरोपींमध्ये कोणाचा समावेश आहे? महिला.
ज्याच्या मुलासोबत गेली होती तर त्याच्या विरुद्ध तक्रार आहे.
याच्यामध्ये त्या नातेवाईकांनी काही आरोप केले तर त्याच्यामध्ये काही तथ्य आहे का की तक्रार दाखल करून घेण्यास उशीर झाला आणि पैसे मागितले?
नाही, अशा प्रकारचे कोणत्याही प्रकारची डिमांड कुठल्या आमच्या पोलिसांनी केलेली नाही. बाकी इतर त्यांचे जेही काही आरोप असतील त्याच्याविषयी सविस्तर आम्ही चौकशी करत आहोत.
जेव्हा पोलीस चौकीमध्ये कॉन्स्टेबल साहेबांनी तुमच्या बहिणीशी तुमचं बोलणं करून दिल्याच्या नंतर पोलीस प्रशासनानं कुठले पाऊल उचलले नाही का?
काहीच पाऊल उचलले नाही. त्यांना मी ॲड्रेस पण दिला. हे.